नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध लेखिकेच्या जगात जाणार आहोत, JaneAusten.
अगदी.
तिच्या तीन खास कादंबऱ्या Pride and Prejudice, Sense and Sensibility आणि Emma.
हो, या तिन्ही क्लासिक्स आहेत.
आपल्याकडे JaneAusten अभिजात त्रयी हा एक छान स्रोत आहे आणि त्यावरच आधारित ही चर्चा असेल.
बरोबर.
आपला उद्देश काय आहे, तर या कादंबऱ्यांमधले सामाजिक वर्ग, लग्न, नैतिकता, म्हणजे हे जे गुंतागुंतीचे विषय आहेत ना, ते उलगडून बघायचे आणि तेही ऑस्टिनच्या खास शैलीतून, तिचा तो विनोद, तो उपरोध.
हो. अगदी. JaneAusten म्हणजे सतराशे पंच्याहत्तर ते अठराशे सतरा. तिची ओळखच आहे तिच्या काळातल्या समाजाचं अचूक चित्रण.
आणि तिच्या स्त्री व्यक्तिरेखा खूप सशक्त.
हो ना, अठराव्या एकोणीसाव्या शतकातलं इंग्लंड तिने उभं केलंय. तिच्या लेखनात मानवी स्वभाव, सूक्ष्म विनोद आणि प्रेमाकडे बघण्याचा एक वेगळाच अँगल दिसतो.
चला तर मग सुरुवात करूया प्राईड अँड प्रेज्युडिसपासून, अठराशे तेरामध्ये आणि ही कादंबरी.
हम्म.
यात मुख्य विषय आहेत लग्न, गर्व, पूर्वग्रह, सामाजिक स्थान.
हो, आणि हे सगळं एलिझाबेथ बेनेट आणि मिस्टर डार्सी यांच्या नात्याभोवती फिरतं.
एलिझाबेथ म्हणजे एकदम स्वतंत्र विचारांची आणि डार्सी सुरुवातीला थोडा गर्विष्ठ वाटतो, नाही का? आणि श्रीमंत तर आहेच.
बरोबर. ही तर ऑस्टिनची सर्वोत्तम कलाकृती मानली जाते आणि का नाही, संवाद इतके जबरदस्त आहेत, पात्र अगदी खरी वाटतात.
हो, खरंय.
एलिझाबेथ बेनेट म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, तिच्या काळाच्या खूप पुढे होती. हुशार, हजरजबाबी आणि स्वतःच्या तत्वांशी ठाम.
आणि मिस्टर डार्सी?
मिस्टर डार्सीचं पात्र पण मस्त आहे. सुरुवातीला तो त्याच्या गर्वामुळे थोडासा अम, आपल्याला आवडत नाही, पण हळूहळू त्याचा चांगुलपणा, त्याचा प्रामाणिकपणा समोर येतो.
म्हणजे पात्रांमध्ये बदल घडतो.
अगदी. आणि खरी मेख इथे आहे की त्या काळात लग्न म्हणजे फक्त प्रेम नव्हतं, ती एक आर्थिक आणि सामाजिक गरज होती. ऑस्टिन हे इतक्या मार्मिकपणे मांडते ना.
पण मला एक विचारायचं होतं, त्या काळात समाजासाठी एलिझाबेथचं इतकं स्वतंत्र वागणं, डार्सीला थेट बोलणं, हे किती धक्कादायक असेल?
नक्कीच. हेच तर ऑस्टिनचं वैशिष्ट्य आहे. तिने समाजाच्या चौकटीत राहूनही त्या चौकटींना प्रश्न विचारणारी पात्र उभी केली. एलिझाबेथचं धैर्य हेच तिचं वेगळंपण आहे.
हो ना, तिच्या आणि डार्सीच्या ज्या शाब्दिक चकमकी आहेत आणि त्यातून दोघांमध्ये होणारा जो बदल आहे, तोच या कादंबरीचा आत्मा आहे असं मला वाटतं.
हं. बरोबर. आता जर प्राईड अँड प्रेज्युडिस गर्व आणि पूर्वग्रहणावर लक्ष केंद्रित करते, तर दुसरी महत्वाची कादंबरी सेन्स अँड सेन्सिबिलिटी, अठराशे अकरा.
हो, ती तर थेट भावना आणि तर्काच्या द्वंद्वाला हात घालते.
म्हणजे सेन्स विरुद्ध सेन्सिबिलिटी.
अगदी.
या डॅशवूड भगिनींची कथा आहे, एलेनॉर आणि मारियान. वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांना आर्थिक अडचणी येतात, प्रेमभंग होतो.
एलिनॉर म्हणजे सेन्स, संयम, विवेक.
बरोबर, व्यवहारिक विचार करणारी. तर मारियान म्हणजे सेन्सिबिलिटी, तीव्र भावना, उत्कटता, जी त्या काळात रोमॅन्टिक विचारांचा भाग होती.
म्हणजे दोन बहिणी पण एकदम वेगळ्या स्वभावाच्या.
हो, आणि या दोघींच्या विरोधाभासी स्वभावातून ऑस्टिनने भावना आणि तर्क यातला समतोल साधण्याचा प्रयत्न केलाय. एलिनॉर शांतपणे दुःख सहन करते.
हो, तिचं दुःख आतल्या आत दाबून ठेवणं खूप त्रासदायक वाटतं वाचताना.
खरे. आणि मारियान आपल्या भावना लगेच व्यक्त करते. यातूनच ऑस्टिन त्या काळातल्या स्त्रियांच्या मर्यादांवर पण बोट ठेवते, म्हणजे मर्यादित आर्थिक स्वातंत्र्य.
आणि चांगल्या घरात लग्न करण्याचं सामाजिक दडपण.
बरोबर. हे सगळं त्यात दिसतं, पण त्या पलीकडे जाऊन बहिणींमधलं जे नातं आहे, प्रेम, आधार, कधीकधी होणारा संघर्ष, याचं चित्रण खूप भावनिक आणि खरं वाटतं, मनाला भिडतं.
नक्कीच. आता येऊया तिसऱ्या कादंबरीकडे, Emma अठराशे पंधरा. मला नेहमी Emma वुडहाऊस हे पात्र खूप म्हणजे इंटरेस्टिंग वाटतं.
हो, ती वेगळी आहे.
ती ऑस्टिनच्या इतर नायिकांसारखी नाही, थोडी दोषपूर्ण वाटते. असं का असेल?
हाच तर इम्माचा विशेष आहे. ही ऑस्टिनची सगळ्यात जास्त विनोदी आणि व्यंगात्मक कादंबरी म्हणता येईल.
अच्छा.
हो, Emma सुंदर आहे, हुशार आहे, श्रीमंत आहे आणि तिला याचा अम अभिमान आहे. ती स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजते.
आणि इतरांच्या आयुष्यात ढवळाढवळ करते, खास करून लग्न जुळवण्याच्या बाबतीत, मॅचमेकिंग.
अगदी. ती स्वतःच्या चुकांमधून शिकते. इथे मुख्य मुद्दा आहे आत्मफसवणुकीचा, कसं आपलं सामाजिक स्थान आणि अहंकार आपल्याला आंधळं करू शकतं.
म्हणजे एम्माचा प्रवास हा स्वतःच्या मर्यादा ओळखण्याचा आणि अधिक विनम्र होण्याचा आहे.
बरोबर. तिचं जे परिवर्तन आहे, तिचा चुका आणि त्यातून तिने मिळवलेलं शहाणपण हे वाचकाला समाधान देतं. आणि यात मिस्टर नाईटली, जो तिचा मित्र आणि टीकाकार आहे.
त्याची भूमिका महत्वाची आहे.
हो, तो तिच्या या प्रवासात खूप मदत करतो. यातून वर्गभेद आणि प्रेमाबद्दलच्या ज्या वरवरच्या कल्पना असतात त्यावरही ऑस्टिन टीका करते.
म्हणजे या तिन्ही कादंबऱ्या फक्त प्रेमकथा नाहीत.
अजिबात नाहीत. त्या एकोणीसाव्या शतकातल्या इंग्रजी समाजाचं, तिथल्या रीतीभातींचं, स्त्रियांच्या स्थानाचा आणि मानवी स्वभावाचं सखोल दर्शन घडवतात.
थोडक्यात सांगायचं तर
वास्तवाचा संघर्ष दाखवणारं नाटक आहे आणि Emma म्हणजे अहंकारावर मात करून शहाणं होण्याची एक विनोदी कथा.
आणि मला वाटतं अ, ऑस्टिनने मानवी स्वभाव इतक्या अचूकपणे टिपला आहे, त्यांचे विचार, त्यांच्या प्रेरणा, त्यांच्यातले विरोधाभास, म्हणूनच तिचं लेखन आजही तितकंच ताजं वाटतं.
अगदी. तिचा विनोद, तिची निरीक्षण शक्ती आणि स्त्रियांच्या आत्मसन्मानाच्या लढाईचं चित्रण हे कालातीत आहे.
त्यामुळे जेन ऑस्टिनच्या या तीन कादंबऱ्या तिच्या साहित्यिक उंचीची साक्ष देतात, नाही का? ज्यांना बुद्धीला चालना देणाऱ्या लेखन, नर्म विनोद, प्रणय आणि मानवी नातेसंबंधांची गुंतागुंत आवडते.
त्यांच्यासाठी या कादंबऱ्या वाचायलाच हव्यात.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
सांगा ना.
जेन ऑस्टिनच्या पात्रांनी ज्या सामाजिक चौकटी आणि अपेक्षांचा सामना केला, त्यांचा प्रतिबिंब आजच्या जगात कदाचित वेगळ्या रूपात आपल्याला दिसतं का? आणि त्यातून आजचे वाचक स्वतःसाठी काय शिकवण घेऊ शकतात, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.